मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा ज्या भूमीला लागला त्या भूमीत जन्मलेले पत्रकार आजही त्यांचा वारसा सांभाळत आहेत. असेच पत्रकार म्हणजे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेशजी जेठे आज सिंधुदुर्ग लाईव्हच्या कार्यालयामध्ये आले आहेत. सर्वप्रथम जेठे सर, तुमचं या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. खरं तर पत्रकारिता म्हटली की बाळशास्त्री आठवतातच आणि बाळशास्त्रींचा वारसा जर आपण पाहिला तर एक प्रगल्भ असा वारसा, प्रगल्भ पत्रकारिता काय असावी हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं होतं. आजही पत्रकारितेमध्ये त्यांचा वारसा, त्यांचा विचार जपला जातोय. आपणही जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आहात. खरं तर सगळ्या पत्रकारांना एकत्र घेऊन तुम्ही चालताय, काटेरी मुकुट तुम्ही सांभाळताय, त्यामुळे ह्या सर्वाबद्दलच बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा सांभाळत असताना एक ज्येष्ठ अनुभवी पत्रकार म्हणून काय भावना व्यक्त कराल?
की आम्हाला जिल्ह्यातील पत्रकारांना एक अभिमान आहे की मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जन्मभूमीचे, त्यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सुपुत्र अशा प्रकारे एक क्रांती मराठी वृत्तपत्र क्षेत्रामध्ये घडवतो आणि ती क्रांती घडवणाऱ्या बाळशास्त्रींचा वारसा चालवणं ही आमच्या सर्व पत्रकारांची जबाबदारी आहे.
बरोबर.
त्या काळचा समाज वेगळा होता, त्या काळची यंत्रणा वेगळी होती, त्या काळचे प्रश्न वेगळे होते. आता खूप बदल झाला आहे, तरी पण जे तत्व बाळशास्त्रींनी पत्रकारितेमध्ये जोपासलं ते तत्व जोपासून पत्रकारिता करण्याचा प्रयत्न आमच्या जिल्ह्यातील सर्व पत्रकार आम्ही करतो आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आणि मराठी वृत्तपत्रसृष्टीचे लक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे नेहमी असतं, ते यासाठीच असतं. हा जिल्हा आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा आहे आणि त्यामुळे इथल्या पत्रकारितेमध्ये सुद्धा एक दर्जा आहे, एक उंची आहे आणि ती उंची दर्जा सातत्याने सांभाळण्याचं काम प्रत्येक पिढी करते आहे. मला असा विश्वास आहे की या पुढच्या काळातही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारितेच्या एकूण स्वरूपामध्ये किती बदल झाला तरी बाळशास्त्रीने दिलेले जे तत्व आहे पत्रकारितेचं, ते पत्रकारितेचं तत्व आमच्या जिल्ह्यामध्ये याही पुढे जोपासलं जाईल असा मला विश्वास आहे.
नक्कीच बाळशास्त्रींचा विचार हा प्रत्येक पत्रकार असेल तो जोपासताना आपल्याला पाहायला मिळतोय. संकट कुठलंही असू दे, योद्धामध्ये पत्रकाराचं नाव हे अग्रक्रमाने घेतलं जातं, मग कुठलंही संकट असू दे. आजची ही परिस्थिती पाहिली तर एक योद्धा म्हणून पत्रकार नेहमीच अगदी 24 तास कार्यरत असताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि ज्या बाळशास्त्रींचा वारसा ह्या भूमीला लाभला त्या बाळशास्त्रींचं भवन या जिल्ह्यामध्ये व्हावं, पत्रकारांचं हक्काचं असं भवन असावं, याच्यासाठी तुम्ही असाल, आपले नाईक सर असतील, गेली अनेक वर्ष प्रयत्न करतात आणि ही स्वप्नपूर्ती आपल्याला होताना दिसते, त्याबद्दल तुमचे काय भावना आहे?
सिंधुदुर्ग नगरीमध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक व पत्रकार भवन असं ती इमारत आहे. आपले मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष गजानन नाईक साहेब जेव्हा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष होते तेव्हापासून आम्ही सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाखाली या पत्रकार भवनासाठी आम्ही मेहनत घेतली, प्रयत्न केले, त्याला प्रशासनाने साथ दिली, मागील सरकारने साथ दिली आणि त्यासाठी 4 कोटी 55 लाख रुपयाची प्रशासकीय मान्यता किंवा त्या कामासाठी निधी मंजूर झालेला आहे. आता त्यातील जवळपास 3 कोटीचा निधी 2 वर्षापूर्वी प्राप्त झाला होता. त्याच्यामध्ये 2 कोटी 55 लाखाचं जे सिव्हिल वर्क आहे ते त्याची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे, तांत्रिक मान्यता मिळाली, निविदा निघाली, ठेकेदार ठरला आणि ते काम जवळपास 90% पर्यंत पूर्ण झाले. उरलेलं जे काही काम, उरलेल्या काही निधीमधनं 40-45 लाखाच्या निधीमधनं तिथे जे विद्युतीकरणाचं काम आहे, थोडंसं साऊंडिंगचं काम आहे, याचं टेंडर निघालेलं आहे, ते 28 लाखाचं समथिंग आहे. तर ते काम आता लवकरच सुरू होईल आणि ते काम एक पुढच्या 2-3 महिन्यात पूर्ण होईल. आता अजून त्यामध्ये भवन आहे ती जवळपास मोठी इमारत आहे, 1+2 3 म्हणजे अर्धा साधारणतः 3 मजल्याची इमारत आहे. तर या इमारतीमध्ये जे फर्निचर आहे त्यासाठी जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि फर्निचर जोपर्यंत तिथे होत नाहीये तोपर्यंत ते पत्रकार भवन पूर्णत्वास आलं असं म्हणता येणार नाही. त्यामुळे आमची सरकारकडे अशी मागणी आहे की उरलेला जो 1 कोटी 50 लाखाचा जो निधी आहे तो सरकारने द्यावा अशी मागणी आम्ही केली आहे. जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी अलीकडेच त्या संबंधीचा पूर्ण प्रस्ताव मागणीचा ग्रामीण विकास खात्याकडे पाठवलेला आहे आणि आम्ही सगळेजण आमच्या मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh sir, Kiran Naik साहेब आणि आमच्या मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष गजानन नाईक आणि आम्ही सर्वजण त्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये तो निधी मिळेल, कारण कोरोनामुळे अडला होता निधी, आता मिळेल निधी 1-1.5 कोटीचा. तो मिळाला की पुढच्या 3-4 महिन्यामध्ये किंवा 5-6 महिन्यामध्ये, आणि त्याला प्रशासकीय मान्यता, निविदा काढणं ह्या गोष्टीमध्ये 1-2 महिने गेले तर पुढच्या 3 महिन्यामध्ये ते फर्निचरचं काम 3-4 महिन्यामध्ये पूर्ण होईल. त्यामुळे मला असं वाटतं की एक 6 महिन्यानंतर, 6 महिन्याच्या कालावधीमध्ये पुढच्या एक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग नगरीमध्ये अतिशय अप्रतिम इमारत उभी राहिलेली आम्हाला सगळ्यांना जिल्ह्यातल्या लोकांना दिसेल. आणि मला वाटतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी पत्रकारांसाठी तो दिवस आनंदाचा असेल.
नक्कीच प्रत्येकाचा अभिमानास्पद असणारा आणि आनंदाचा असा तो दिवस असेलच. सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं की फक्त पत्रकारच नाही तर साहित्यिक, कवी अशा विद्वानांचा हा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. असे अनेक विद्वान साहित्यिक या जिल्ह्यात होऊन गेलेत. आज जर बघितलं तर प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडियाचा बराचसा अनुभव तुमच्याकडे आहे, गेली अनेक वर्ष तुम्ही त्यामध्ये काम करताय. आज डिजिटल मीडियाच्या माध्यमातून घडणारी बातमी त्या क्षणाला पोहोचवली जाते, प्रत्येक वाचकापर्यंत ती बातमी त्या क्षणाला अगदी पोहोचते. तर काय विश्लेषण कराल एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडियाबद्दल?
हो, हे खरं आहे की डिजिटल मीडिया विस्तारतो आहे मोठ्या प्रमाणात, परंतु प्रिंट मीडियाचं महत्व कधीही कमी होणार नाही. कारण प्रिंट मीडियाला जी जी मोठा स्कोप आहे आजही, कारण प्रिंट मीडियामध्ये लोकांना वृत्तपत्र वाचण्याची सवय आहे, त्याशिवाय प्रिंट मीडियावर नेमकेपणाने मांडता येतो, तो अनेक वेळा वाचू शकतो आणि वाचलेलं माणसाच्या डोक्यात जितकं लक्षात राहतं किंवा ज्याला ते भावतं त्याच्यावर तो विश्वास ठेवतो.
बरोबर.
त्यामुळे प्रिंट मीडियाचं महत्व याही पुढे टिकून राहील याबद्दल कोणतंही दुमत असण्याची गरज नाही. परंतु त्याचवेळी एकूणच मीडिया म्हणजे प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, मीडियाच मुळात समाजामध्ये इतका विस्तारत चाललेला आहे. त्यामुळे कुठला एकाचं महत्व कमी होईल वाढेल असं नाही, तर हा मीडियाच एकूण वाढत जाईल सगळ्या प्रकारचा भविष्यामध्ये. कारण मीडिया ही लोकांची आणि समाज जीवनाची एक मोठी गरज निर्माण झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे मीडिया वाढत राहील, प्रिंट मीडिया वाढेल, डिजिटल मीडिया वाढेल, मीडिया वाढत राहील. आणि मला वाटतं ह्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या लोकांची संख्या आता वाढते आणि भविष्यातही वाढेल.
वाढते. नक्कीच बरोबर आहे की पत्रकारिता बदलते असं म्हणायला हरकत नाही, कारण आज फक्त बातमी न देता पत्रकार आणि पत्रकारिता ही समाजाशी असलेली नाळ जोडण्याचा प्रयत्न करत आहे. सिंधुदुर्ग लाईव्हचं जर उदाहरण द्यायचं झालं तर अनेक सामाजिक उपक्रम आम्ही राबवतोय. जिल्हा पत्रकार संघ असेल, तालुका पत्रकार संघ असतील, प्रत्येकजण आपापल्या परीने विविध उपक्रम राबवताना दिसत आहेत. याबद्दल तुम्ही एक जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून काय सांगाल आणि जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून भविष्यातील येणाऱ्या काळात कोकण विकासासाठी असेल किंवा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असेल, काय अजेंडा असेल आणि काय उपक्रम हाती घेऊन आपण पुढे निघणार आहात?
जिल्हा पत्रकार संघाची जी मुळात स्थापना केली आहे किंवा त्याचं रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे माधवराव कदम यांनी केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये दोन उद्देश आहेत की पत्रकारांचं हित जोपासणं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला सहाय्य करणारी पत्रकारिता करणे किंवा सहाय्य करणं, हे दोन उद्देशाने जिल्हा पत्रकार संघाची स्थापना झालेली आहे. जिल्हा पत्रकार संघाने मग तालुका स्तरावर तालुका पत्रकार संघ एक सोयीसाठी म्हणून स्थापन केलेले आहेत किंवा नियुक्त केलेले आहेत.
बरोबर.
परंतु एकूण जिल्हा पत्रकार संघाचा हा कारभार तालुका पत्रकार संघ सगळेजण तो जिल्हा पत्रकार संघाचा कामकाज म्हणूनच सगळेजण करतात. आमच्या जिल्ह्यामध्ये पत्रकारांची संख्या मोठी आहे, कारण इथे साक्षर जिल्हा आहे.
बरोबर.
वृत्तपत्र वाचणारी लोक किंवा TV channels किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा सोशल मीडियामध्ये सक्रिय असणारी लोकांची संख्या मोठी आहे, सुशिक्षित जिल्हा आहे, त्यामुळे पत्रकारांची संख्या मोठी आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास 450 ते 500 पत्रकार आज काम करतात. आणि सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे सभासद आहेत जवळपास 331 म्हणजे ते आहेत, आणि अजून इकडे तिकडे म्हणजे 350 पत्रकार जिल्हा पत्रकार संघाची डायरेक्टली आणि इनडायरेक्टली सभासद आहे.
तर ह्या संघामार्फत आज आम्ही पत्रकारांच्या हितासाठी सगळं काही करतो आहोत. म्हणजे परवा आम्ही 6 जानेवारीला जो कार्यक्रम केला त्याच्यामध्ये पत्रकारांना पुरस्कार दिलेत. त्याशिवाय पत्रकारांच्या पाल्य जी मुलं 10वी 12वी परीक्षेमध्ये पास झाले, स्कॉलरशिपमध्ये पास झाले, त्यांचाही सत्कार केला.
बरोबर.
जिल्हा पत्रकार संघाकडनं बाबा काही ठिकाणी ओळखपत्र मिळत नाही त्या त्या दैनिकाची किंवा इतर चॅनलची, तर त्या लोकांना आम्ही जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने ओळखपत्र दिली आहे. जिल्ह्यातील पत्रकारांना कोणताही प्रश्न निर्माण हो तर तो सोडवण्यासाठी आमचा संघ कायम, आम्ही सगळे पदाधिकारी नेहमी अलर्ट असतो की कुठूनही फोन आला, कुठूनही एखादी माहिती आली तर आम्ही इमिजिएट तिथे जातो आणि त्याचे पत्रकारांच्या हितासाठी त्याला कुठली अडचण येऊ नये म्हणून प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करत असतो. मग आम्ही जिल्हा स्तरावरती पदाधिकारी असतील की त्या त्या तालुक्यातले लोक असतील. आणि एवढंच नव्हे तर आमचे सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात पत्रकार संघ करतो. म्हणजे जसं की कुठे बंधारा बांधायचे असेल तर आमचे पत्रकार संघांमार्फत करतात प्रयत्न, कुठे स्वच्छतेचं अभियान असेल, विविध प्रकारच्या स्पर्धा भरवणं असेल, विविध प्रकारच्या निबंध स्पर्धा असतील, तर अशा विविध समाजाच्या उपयोगी असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या उपक्रम, आरोग्य शिबिर असतील पत्रकारांसाठी, तर ही आम्ही राबवत असतो. म्हणजे समाजासाठी काम करतो आणि महत्वाचं म्हणजे पत्रकारांच्या हितासाठी जितकं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो की आपल्या जिल्ह्यातून जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या पत्रकारांना जास्तीत जास्त पत्रकारांना पेन्शन मिळावं, जास्तीत जास्त पत्रकारांना शासनाची अधिस्वीकृती पत्रिका मिळावी. त्याशिवाय आम्ही अलीकडे असं आम्ही एक फंड स्थापन केलाय की पत्रकारांना सहाय्यता निधीसाठी, आणि त्यामध्ये काही पैसे आमच्याकडे रक्कम जमा झाली, त्यातनं आम्ही आता मदत द्यायला सुरुवातही केली आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही पत्रकारांना मदत केली. तर अशा पद्धतीने आमचा प्रयत्न पत्रकारांसाठी, जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या हितासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी देखील करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण जिल्ह्यातील पत्रकारांचं सहकार्य त्यासाठी आम्हाला आहे.
नक्कीच. पत्रकारांसाठी तुम्ही करत असलेलं काम खरोखर कौतुकास्पद आहे. जसं तुम्ही म्हटलं की आज पत्रकारितेचा व्याप वाढतोय, युवक असतील, युवती असतील, आज पत्रकारितेत येण्याचं स्वप्न पाहतायत, पत्रकार व्हावं असं प्रत्येकाला आज वाटतंय. त्यामुळे हा जो येणारा ओढा पत्रकारितेकडे पाहता एक अनुभवी पत्रकार म्हणून काय कानमंत्र त्यांना देऊ इच्छिता?
जे लोक पत्रकारितेमध्ये येणार त्यांनी निश्चितपणे यावं, कारण पत्रकारिता क्षेत्र हे चॅलेंजिंग जॉब ज्याला म्हणतो, म्हणजे ते काय 8 तास काम करा आणि पगार घ्या असा जॉब नाही आहे. तुम्ही 24 तास पत्रकार असता आणि समाजामध्ये पत्रकाराबद्दल एक कुतूहल आहे, समाजामध्ये पत्रकाराला एक सन्मान आहे. आणि हे करत असताना काही प्रश्न पत्रकारांच्या समोर प्रश्न पण आहेत, कौटुंबिक आहेत, काही आर्थिक आहेत, काही असतील, मग ते सोडवण्यासाठी पत्रकार स्वतः प्रयत्न करतोच आहे. शासनाकडे वेळोवेळी त्यासाठीची मागणी आहे. किंवा पत्रकारांना काम करताना काही अडचणींना सामोरं जावं लागतं, काही वेळा अगदी धमक्यांसारखे प्रकार घडतात. तर अशा म्हणजे आपल्या जिल्ह्यात कमी प्रमाण आहे, परंतु इतर ठिकाणी जास्त घडतात.
बरोबर.
तर अशा पत्रकारांसाठी शासनाने अलीकडेच गेल्या 2 वर्षापूर्वी जे आमच्या मराठी पत्रकार परिषदेने जे आंदोलन केलं त्याच्यानंतर किंवा आम्ही तिकडे आंदोलन केलं त्याच्यानंतर तो पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झालेला आहे.
काय
तर पत्रकारांनी ह्या क्षेत्रामध्ये यावं, कारण समाजाचं भलं करण्याची ताकद पत्रकारितेमध्ये आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याची संधी पत्रकारितेमध्ये आहे आणि सर्वसामान्य माणसाला त्याच्या प्रश्नातून सोडवणूक करण्यासाठी सरकारला भाग पाडणं, प्रशासनाला भाग पाडणं किंवा संबंधित डिपार्टमेंटला तो प्रश्न सोडवण्यासाठी भाग पाडणं ही ताकद पत्रकारितेमध्ये आहे.
बरोबर.
त्याशिवाय समाज उपयोगी उपक्रम ज्यावेळी सरकार राबवतं, ज्यावेळी प्रशासन राबवतं किंवा सामाजिक संस्था राबवतात, तर ते पुढे सरकण्यासाठी देखील जी पत्रकारांची मदत आवश्यक आहे.
बरोबर.
त्यामुळे पत्रकारिता हे क्षेत्र जर एक देशाचं आणि समाजाचं भलं करण्याची इच्छा ज्याच्या ज्याच्यामध्ये आहे आणि स्वतःचं करिअर घडवण्याची त्यातून ज्याच्यामध्ये ताकद आहे त्यांनी निश्चित पत्रकारितेमध्ये यावं आणि मला विश्वास आहे की त्यांचं निश्चितपणे करिअर उज्ज्वल असेल.
नक्कीच या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या पत्रकारांना तुम्ही दिलेला हा मोलाचा संदेश नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून तुम्ही जे काही काम करताय त्या कार्याला सिंधुदुर्ग लाईव्हचा नेहमीच प्रतिसाद तुम्हाला असेल. तुम्हाला आम्ही नेहमी सोबतच असू. आपल्या या संपूर्ण कार्याला आमच्या टीम सिंधुदुर्ग लाईव्हकडनं शुभेच्छा देतो. तसंच आज आपण या ठिकाणी आलात, आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधलात, युवा पत्रकारांना संदेश दिलात. हे जे मोलाचे आणि संदेश होते हे त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. तर याबद्दलही आपले आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग लाईव्हच्या टीमच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.